हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अंड्याचं कालवण पाहणार आहोत, पण खूप जास्त वेगळ्या पद्धतीने. मला तरी वाटत नाही यापूर्वी तुम्ही कधी या पद्धतीने अंड्याचं कालवण केलं असेल. तर त्यासाठी बघा वाटण काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं भाजून घेणार आहे मी, जसं की कांदा भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे आणि टोमॅटोसुद्धा छान भाजून घेतला आहे. त्याचबरोबर लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. अद्रक माझ्याकडे नाही आहे म्हणून घातलं नाही आहे मी आत्ता, तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे बघा. आणि हे सगळं भाजत असताना तेल घालून भाजलेलं आहे मी. आता बघू शकता तुम्ही इथे मी सहा अंडी उकडून घेतलेली आहेत. ह्या अंड्याचं आपण कालवण करणार आहोत, पण खूप जास्त वेगळ्या पद्धतीने. तर त्यासाठी काय करायचं आहे, एका अंड्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत बघा. आणि हातावरती घेऊन कापू नका अंडं, नाहीतर मग बिल सेपरेट होतं बऱ्याचदा. अशा पद्धतीने कट करा बघा, एकदम व्यवस्थित कापलं जातं अंडं. आणि ज्यावेळेस आपण अंडं कट करायला घेतो ना त्यावेळेस सुरी थोडी ओली करून घ्यायची, म्हणजे मग ते छान कापलं जातं. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या. आता ह्या अंड्यांवरती थोडंसं बघा मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी चवीनुसार. एक पॅन ठेवूया, पॅनमध्ये थोडं तेल घालायचं आहे, अगदी अर्धी पळी फक्त सुरुवातीला. गॅस एकदम बारीक आहे, त्यावरती आपल्याला सगळ्यात आधी हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे थोडंसं, त्याचबरोबर गरम मसालासुद्धा घालायचा आहे आणि धना पावडर घालायची आहे. सगळं अर्धा चमचा इतपत घातलेलं आहे मी. आता थोडीशी कश्मीरी बेडगी मिरची पावडर घातली आहे बघा, आणि हे छान असं मिक्स करून घेऊया तेलामध्ये. तेलावरती हे एक अर्धा मिनटं फक्त थोडंसं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे आणि तवा जास्त तापलेलासुद्धा नाही आहे. जर तवा जास्त तापला तर मसाले करपतील ह्याची काळजी घ्या. त्याचबरोबर बघा आता थोडी कोथिंबीर घालून घेऊया आपण यामध्येच. मसाल्यांसोबत कोथिंबीरसुद्धा छान अशी परतून घेऊया बघा. आता हे मी परतून घेते, तोपर्यंत जर तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज नक्कीच एक लाईक करून घ्या. थोडंसं तेल घालूया, कारण की थोडं ड्राय वाटतंय आणि अंडी जास्त आहेत, तर अगदी थोडंसं बघा परत तेल घातलंय मी. आणि हे पुन्हा छान एकत्रित करून घ्यायचंय. व्हिडिओ दाखवतीये त्याप्रमाणे करा, म्हणजे कसे अंडे खाताना खूप छान लागतात भाजीतली. आपण नेहमी करतो ना त्यापेक्षा खूप जास्त वेगळी पद्धत आहे. आता बघा एक एक करून ही अंडी अशी उलटी ठेवायची आहेत सुरुवातीला. जी बिलची साईड असते ना ती खालच्या साईडला करायची आणि अशा पद्धतीने जसं व्हिडिओ दाखवते अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला ही सगळी अंडी ठेवून घ्यायची आहेत. तुम्ही अखंड अंड्याचं केलं तरी चालेल, पण चवीमध्ये फरक पडतो. मी पुन्हा सांगते, चवीत फरक पडतो. एकदा या पद्धतीने करून बघा तुम्ही.
आता बघा दोन्ही साईडने आपल्याला अंडी छान अशी भाजून घ्यायची आहेत. थोडा खरपूसपणा आला पाहिजे थोडक्यात, म्हणजे कसं तो मसाला आतपर्यंत जातो आणि त्याचं अंड्याची जी मुळात टेस्ट असते ना ती थोडी बदलते. तशी भाजीतलं अंडं खायला बघा थोडं अळणी लागतं, पण जर अशा पद्धतीने केलं ना तर भाजीमध्ये अंडं खाताना सुद्धा खूप छान लागेल. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला हे छान पलटी करून घ्यायचं आहे आणि बिल वगैरे ह्यातलं सेपरेट होत नाही शक्यतो. हलक्या हाताने आणि व्यवस्थित करा, म्हणजे मग बल्ब तसाच राहतो अंड्यामधला. तर बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने इथे सगळी अंडी उलटी करून घेतलेली आहेत मी. यापूर्वी तुम्ही कधी ही पद्धत ट्राय केली आहे का ते नक्कीच मला कळवायला विसरू नका. बरं, माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. बघू शकता तुम्ही मस्त असं हे झालेलं आहे. आपण आता हे साईडला ठेवून देऊया आणि ज्या कढईमध्ये मी वाटण करून घेतलं होतं ना तीच कढई ठेवणार आहे आता. तर बघा कढई ठेवून घ्यायची आहे आणि लगेचच यामध्ये तेल घालायचे. आपण सुरुवातीला सुके मसाले घालणार आहोत, त्यामुळे तेल जास्त गरम नाही करायचे आपल्याला. कढई ठेवली, तेल घातलं की मग लगेचच आपण मसाले ॲड करून घेणार, म्हणजे मग कसं मसाले करपत नाही आणि तेलावरती परतले जातात. इथे बघा कांदा लसूण मसाला घेतला आहे मी दोन मोठे चमचे, गरम मसाला, धणा पावडर, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि हळद इतकेच मसाले घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल, गोडा मसाला नसेल कोणताही, तर तुम्ही मटन मसाला जो आपला येतो किंवा चिकन मसाला तो वापरलात तरी चालेल. पण माझ्याकडे गरम मसाला आहे आणि मटन मसाल्यामध्ये किंवा चिकन मसाल्यामध्ये खडे मसालेच असतात शक्यतो, त्यामुळे मी तो मसाला न वापरता गरम मसाला वापरलेला आहे. आता बघा एक तीस सेकंद फक्त तेलावरती हे मसाले छान परतवून घेतलेले आहेत. आता वाटण जे केलं होतं ना आपण ते घालून घ्यायचं आहे. वाटण करताना खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे वाटणामध्ये आणि वाटण छान बारीक वाटून घ्यायचं आहे बघा. आणि आपण आधी वाटण परतताना ज्यावेळेस आपण वाटण काढत होतो त्यावेळेस ना तेलामध्ये छान परतवून घेतलं होतं मी सगळंच, खोबरं, टोमॅटो, परत कांदा, त्यामुळे ह्याला छान तेलसुद्धा सुटतं लवकर आणि जास्त परतायची गरज पडत नाही. आता एक एक मिनिटभर फक्त वाटण परतवून झालेलं आहे आणि ते थोडं ड्राय झालं की त्यामध्ये अगदी एक दोन चमचे पाणी घालायचं आणि पुन्हा हे फेटून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं. असं करत करतच वाटण आपल्याला कमीत कमी तीन मिनटं तरी परतून घ्यायचे. तुम्ही वाटण जेवढं छान परताल तेवढी भाजी छान होते. आता बघू शकता तुम्ही साईडनी तेल सुटायला लागलेलं आहे आणि वाटण मस्त परतवून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ही अंडी घालून घेऊया. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पूर्ण भाजी करून घ्या, कालवण पूर्ण करून घ्या पाणी वगैरे घालून, आणि त्यानंतर ना ज्यावेळेस तुम्ही भाजी ताटामध्ये वाढताय ना त्यावेळी तुम्ही ही अंडी घातलीत ना ताटात प्रत्येकाच्या प्लेटमध्ये तरीसुद्धा चालू शकतं, तरीसुद्धा खूप छान होतात, किंवा अशा पद्धतीने केलं तरीसुद्धा छान होतं. आता आवश्यकतेनुसार आपल्याला ह्या भाजीमध्ये पाणी घालून घ्यायचे.
आता तुम्हाला कालवण किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. हे भाकरीसोबत खाणार आहे मी, त्यामुळे थोडंसं पातळ करणार आहे. आणि कालवण थोडं पातळ असलं की त्याला तरीसुद्धा छान येते. खूप घट्ट असेल तर जळजळ होते. आता काहींना त्रास होतो, काहींना नाही होत, तर तुम्हाला आवडत असेल तुम्ही जास्त घट्ट ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी पाणी घालून इतपत बघा घट्ट ठेवली आहे भाजी. खूप जास्त पातळ केलं नाही आणि खूप जास्त घट्ट नाही आहे. आता ह्याला आपण छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आपली अंडी आधी परतवून झालेली आहेत, वाटणसुद्धा छान आधी परतवून घेतलं होतं आपण, त्यामुळे खूप जास्त वेळ उकळत ठेवायची गरज पडणार नाही आहे. पण कमीत कमी एक पाच मिनटं तरी मीडियम ग्लॅस गॅसवरती ह्याला छान उकळी काढून घ्यायची. जसं व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे बघा छान अशी उकळी आलेली आहे ह्याला आणि आपली ही भाजी झालेली आहे. माझी आजची ही अंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा कळवत जा. तुमच्या छान छान कमेंट वाचून खरंच खूप समाधान वाटतं. आपण जी रेसिपी करतोय ती समोरच्याला आवडते ह्याचं एक समाधान होतं, त्यामुळे नक्कीच कळवायला विसरू नका. अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक काहीतरी छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.